जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या ज्या गोष्टीसाठी आतुरतेने वाट बघत होते ते म्हणजे ह्या ठिकाणी बघा टीईटी निकाल संदर्भात आपल्याला माहिती आहे की मध्यंतरी TETचा जो काही अंतरिम निकाल आहे तर तो सध्या बघा जाहीर झाला होता अंतरिम निकाल संदर्भात. तर आता जो काही फायनल निकाल आहे तर तो फायनल निकाल तुम्हाला आजच्या दिवसाला सध्या बघा पाहता येणार आहे. त्या अनुषंगाने हे जे नोटिफिकेशन आहे तर हे नोटिफिकेशन सध्या बघा प्रसिद्ध झालं आहे. तर ह्याच्यामध्ये टीईटी परीक्षा अर्थात शिक्षक पात्रता परीक्षा 2024 संदर्भात या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की 10 नोव्हेंबर रोजी सध्या पेपर 1 आणि 2 अंतिम निकालाबाबत हे जे काही पत्र आहे तर ते सध्या इथं जाहीर झालं आहे. तर त्याच्यामध्ये 10 नोव्हेंबर रोजी सध्या बघा जी परीक्षा घेण्यात आली होती त्याच्यामध्ये पेपर 1 आणि 2 संदर्भात आपल्याला माहिती आहे की सध्या जी काही जाहिरात असेल तर ती जाहिरात प्रकाशित झाली होती. त्यानंतर 31 जानेवारी 2025 रोजी सध्या बघा अंतरिम जे काही निकाल आहे तर तो प्रसिद्ध करण्यात आला होता. त्याच्यामध्ये बरेचसे उमेदवारांचे जे काही मार्क होते तर ते मार्क बघा बऱ्यापैकी होते, म्हणजे पास झालेले त्या ठिकाणी होते आणि काही उमेदवारांचे काटावर होते. तर त्यानुसार या ठिकाणी जो काही सदर निकालाबाबत 1/2/2025 ते 6/2/2025 अखेर ऑनलाईन जे काही आक्षेप असेल तर तो आक्षेप सध्या बघा मागवण्यात आला होता. त्यानंतर आक्षेप मागवल्यानंतर सदर जो काही आक्षेपावरती कार्यवाही जी आहे तर ती कार्यवाही सध्या बघा पूर्ण झालेली आहे. तर आता जो काही अंतिम निकाल आहे तर तो अंतिम निकाल सध्या तयार करण्यात आला आहे आणि अंतिम निकाल तुम्हाला आजच्या दिवसाला सध्या बघा या ठिकाणी तुम्ही बघू शकता पेपर 1 आणि 2 प्रविष्ट झालेल्या उमेदवारांचा अंतिम निकाल 14/2/2025 रोजी आज सायंकाळी म्हणजे 4 वाजेपासून सध्या संकेतस्थळावर तुम्हाला पाहता येणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला जे संकेतस्थळ आहे म्हणजे वेबसाईट आहे तर ती वेबसाईट म्हणजे या ठिकाणी बघा वेबसाईट देण्यात आली आहे mahatet.in ही जी वेबसाईट आहे तर ही वेबसाईटवर तुम्ही लॉग इन करून तुमचा अंतिम जो काही निकाल असेल तर तो तुम्ही ह्या ठिकाणी बघा पाहू शकता. त्या अनुषंगाने हे पत्र जे आहे तर हे पत्र सध्या बघा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने सध्या इथं इश्यू करण्यात आले आहे. तर संपूर्ण जे काही उमेदवार असेल तर ते उमेदवार आपापल्या परीने संध्याकाळी आज 4 वाजेपासून सध्या तुम्ही निकाल हा बघू शकता. तर जे उमेदवार सध्या बघा पास झाले असेल त्या उमेदवारांना आपल्या द गुरुजी चॅनल आणि टीमकडनं खूप साऱ्या शुभेच्छा. जे उमेदवार काही मार्कांनी सध्या बघा पात्रतेसाठी राहून गेले असेल तर त्यांनी पुढील जी काही सध्या CTET परीक्षा आहे तर ती परीक्षेसंदर्भात बघा तयारी करा. CTETचं नोटिफिकेशन देखील आपल्याला नेक्स्ट महिन्यामध्ये सध्या पाहायला मिळणार आहे, तर त्या अनुषंगाने तयारी करा. तर सध्या 4 वाजता आपापल्या परीने लॉग इन करा mahatet.in आणि त्या संकेतस्थळावर तुम्ही आपापला निकाल जो आहे तर तो बघू शकता. तर सध्या ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. जे उमेदवार पास झाले असेल तर ते सध्या बघा TAIT 3 असेल तर TAIT 3चा सध्या बघा अभ्यास तुम्ही या ठिकाणी सुरू ठेवा, जेणेकरून TAIT 3चं नोटिफिकेशन आल्यावर त्या ठिकाणी तुम्हाला पुढची जी काही परीक्षा असेल तर ती शिक्षक भरती संदर्भात तुम्हाला त्या ठिकाणी चान्स मिळणार आहे. तर त्या अनुषंगाने जशी अपडेट येईल तशी तुम्हाला कळवण्यात येईल. फक्त या ठिकाणी TETचा जो निकाल आहे तर तो 4 वाजेपासून संकेतस्थळावर आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्या अनुषंगाने ही एक महत्त्वाची अपडेट होती. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.